हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये आणि छानशा रेसिपीमध्ये. तर आपण ही ट्राय पहिल्यांदाच करणार आहोत. पण सोयाबीन टोफू बनवणार आहोत. तुम्ही म्हणाल टोफू काय असतं, जे पनीर असतं ना अगदी तसंच हे आपण टोफू असतं. तर पहिल्यांदा मी ह्या सोयाबीनमधले सगळे खडे वगैरे काढून घेणार आहे. आणि हे जे सोयाबीन आहे ते आपल्या शेतातील आहे. आत्ता गावी गेले होते त्यावेळेस मी हे फक्त टोफू बनवण्यासाठी बरंचसं आणलं होतं आणि मी टाकलेलं होतं चार वाट्या ह्याच्यामध्ये. त्यातले खडे वगैरे आपल्याला काढायचे आहेत, नंतर ते भिजत घालायचं आहे. तर टोफू हे खायला खूप हेल्दी असं असतं असं म्हणलं जातं, कारण मी प ट्राय करत आहे पहिल्यांदाच. आणि याच्या आधी मी म्हणजे घरी बनवत आहे पहिल्यांदा, तसं मी खूप वेळा बनवलेलं आहे. कारण माझे मिस्टर जिमला वगैरे जातात तर त्यांना ह्याच्याविषयी माहिती आहे, तर त्यांनी मला सांगितलं, त्यावेळेस मी ट्राय केलेलं आहे. तर हे वनस्पतीपासूनच बनवलं जातं. तर रात्रभर भिजत घातलं आणि सकाळी पाहिलं तर मस्त फुलून वर आलं तर पाणी त्याच्यात एकदम पातेलं भरलं होतं. तर पाहू शकता दुसऱ्या मोठ्या भांड्यात मी काढून घेतलं, पाणी टाकलं आणि ते हाताने चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरचं टरफलं निघून जाईल. आणि हे त्याचे दोन भाग होतात मग. तर पूर्ण असं टरफलं काढायचं आहे आपल्याला चोळून चोळून. खूप जास्त त्याचं टरफलं निघाल्यानंतरच आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. आणि मिक्सर जारमध्ये ते टाकून आपल्याला आता बारीक करायचं आहे सगळं हळूहळू. तर एवढं त्याच्यावरचं टरफलं निघालेलं आहे ते आपण फेकून देऊयात. आणि बाकीचं आपल्याला अशा पद्धतीने जसं आपण इडली डोशाला प्युरी करतो तशी करून घ्यायची आहे. पाणी टाकून आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी चाळणीने गाळून घेतलेलं आहे जे माझ्याकडं होती त्यांनी. आणि हळूहळू करावं लागणार आहे कारण लवकर खाली जात नाही ते. त्याचं पूर्णपणे आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. एकदा चाळून झालं नाही तर मी डब्बल चाळून घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. त्याच्यानंतर गॅस चालू करायचा, गॅसवरती पातेलं ठेवायचं आणि सतत हलवत राहायचं आहे ते पाणी दूध आपण सोयाबीनचं काढलेलं होतं ते. आणि त्याच्यानंतर कारण ते सोयाबीनचं असल्यामुळे लागण्याची शक्यता असते, तर गरम होईपर्यंत सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर इथं मी ह्या ज्या वस्तू आहेत त्या सगळं कसुरी मेथी, जिरी आणि लाल मिरची टाकून घेत आहे अशा पद्धतीने, कारण मसाले टोफू बनवायचा आहे आपल्याला. आता आपण ते मिक्स करून घेऊयात आणि सतत चालवत राहायचं आहे आपल्याला ते, कारण ते लागणारच असतं. कारण थोडासा गॅस बारीक करून ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. इकडे मी अर्ध लिंबू घेतलेलं होतं, त्याचं मी बी वगैरे काढून घेतलं आणि असं त्याचं पाणी करून त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि आता पाच मिनटं आपल्याला हलवून शांत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने त्याचे फटलं जातं, आपलं दूध कसं फटलं जातं अगदी तशा पद्धतीने ते फटतं. अजून दहा ते पंधरा मिनटं थोडं थंड होईपर्यंत ठेवायचं. तर कशा पद्धतीने झालेलं आहे पाहू शकता, एकदम मस्तपैकी आपला टोफू बनण्यासाठी हे रेडी झालेलं आहे. आता मी इथं चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक कपडा ठेवला ठेवायचा आहे, मऊ एकदम सुती कपडा ठेवायचा आहे. तर माझ्याकडे पांढरा कपडा नव्हता, माझ्याकडे एक ओढणी होती, तर तीच मी घेतलेली आहे. इथे एक साईडला टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. जसं आपण पनीर सेम बनवतो त्याच प्रोसेसमध्ये हे पूर्ण बनवायची आहे रेसिपी आपल्याला. पहिल्यांदा थोडीशी अवघड जाईल, तर नंतर तुम्हाला एकदा पाहिल्यानंतर कळेल ह्याच्यामध्ये काय आपल्या म्हणजे चुका वगैरे होतात ते पण आपल्याला समजेल. तर मी पहिल्यांदाच बनवत आहे, ट्राय करत आहे. तर मी आता अशा पद्धतीने बनवून घेतलेलं आहे, पाहू शकताय. त्यातलं आपल्याला पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे फिरवून फिरवून. ते गरम होतं, त्याच्यामुळे थोडं गार पाणी पण टाकून मी घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ते पॅक करायचं आहे आपल्याला. आणि रात्रभर आपल्याला पुन्हाही ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तर ही प्रोसेससाठी तुम्हाला एक कंप्लीट एक दोन दिवस लागतील करायला. तर तुम्ही हळूहळू करायचं, लगेच करायचं असेल तर करू शकता, परंतु मी आता थोडंसं माझ्याकडे टाईम असल्यामुळे मी हळूहळू करत आहे. तर अशा भरपूर असं पनीर थोड्या ह्याच्यातच बनून जातं, दोन वाटीमध्ये भरपूर पनीर बनतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. दुसऱ्या दिवशी मी ते फ्रीजमधून काढलं तर पाहू शकता अशा पद्धतीने ते बनलेलं आहे, एकदम मस्त बनलेलं आहे. तुम्ही कट करून आता ह्याची भाजी वगैरे बनवू शकतात. तर मी ह्याची बनवणार होते पराठे, त्याच्यामुळे मी पटकन कट करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं ते पनीर थोडं सॉफ्ट राहतं, हे थोडं हे होतं म्हणजे रवाळ रवाळ निघालं ते, परंतु हे पण एकदम व्यवस्थितच आहे, पाहू शकताय छान झालेलं आहे. ह्याच्यात आपण पराठे बनवणार आहोत, त्याच्यामुळे जास्त पटकन मी कट करून घेणार आहे. मुलींना स्कूलसाठी, टिफिनसाठी किंवा घरी खाण्यासाठी आणि एकदम हेल्दी पौष्टिक तुम्ही हे घरच्या घरी बनवू शकता. एकदम कांदा टोमॅटो टाकून हे सर्व साहित्य टाकून जिरी मोहरी टाकून आपल्याला मस्तपैकी जसं आपण पनीर भुर्जी बनवतो अगदी तशा पद्धतीने हे बनलेलं आहे. इथं आता मस्त पराठे बनवून घेतलेले आहेत. कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला बाय बाय.